मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येने बीड जिल्ह्यात नव्हे तर राज्यातील वातावरण ढवळून निघाले आहे. पोलिसांनी या प्रकरणी वाल्मिक कराड आणि इतरांविरोधात आरोपपत्र दाखल केले आहेत. या आरोपपत्रातून नव्या धक्कादायक गोष्टी समोर येत आहेत. सरपंच संतोष देशमुख आणि आरोपी विष्णू चाटे यांच्यात बोलणे झाले होते. या फोननंतर संतोष देशमुख यांनी लेक वैभवीसोबत चर्चा केली होती. यावेळी त्यांनी एक वचन वैभवीकडून घेतले असल्याचे समोर आले आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वैभवी देशमुखचाही जबाब नोंदवण्यात आला आहे. या जबाबात वैभवीने काही धक्कादायक माहिती दिली आहे. वडिलांच्या हत्येपूर्वी त्यांचा आणि विष्णू चाटे यांचा फोनवरून संवाद झाला होता. या दोघांमध्ये जवळपास दहा ते बारा मिनिटे आधी संवाद झाला. लहान गोष्टीसाठी जीवावर का उठता असा सवाल संतोष देशमुखांनी विष्णू चाटेला विचारला होता, असे वैभवीने आपल्या जबाबात सांगितले आहे. वैभवीने जबाबात सांगितले की, संतोष देशमुख आणि विष्णू चाटे यांच्यात फोनवर दहा ते बारा मिनिटे चर्चा झाली. याच दरम्यान फोरवरून फोनवरून बोलताना लहान गोष्टींसाठी जीवावर का उठता असा सवाल संतोष देशमुखांनी विष्णू चाटेला केला होता. फोन ठेवल्यानंतर हा फोन विष्णू चाटेचा होता, असं संतोष देशमुखांनी लेक वैभवीला सांगितले. हा फोन ठेवल्यानंतर संतोष देशमुखांनी वैभवीला सांगितले की, माझे काही बरे वाईट झाले तर आई विराजची काळजी घे, असे संतोष देशमुख म्हणाले होते, असे वैभवीने आपल्या जबाबात म्हटले. हत्येच्या आधी संतोष देशमुख यांनी मारेकऱ्यांकडे काय विनवणी केली होती, याबाबतचा खुलासा वैभवी देशमुखनं केला आहे. माझ्या बाबांना बेदम मारहाण करण्यात आली. ते माझे हातपाय तोडा पण गाव आणि मुलांसाठी मला जगू द्या अशी विनवणी करत होते. पण त्यांनी कसलीही दयामया दाखवली नाही. ते निर्दयीपणे मारहाण करत राहिले, असे वैभवीने म्हटले आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.